शहरातील बसस्थानकास महामानवांची नावे देण्यात यावी, पतित पावन संघटनेची मागणी. अहमदनगर शहरातील बसस्थानकास महामानवांची नावे देण्यात यावी अशी मागणी पतित पावन संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. तर तारकपूर बसस्थानकास राजर्षी शाहू महाराज, माळीवाडा बसस्थानकास महात्मा ज्योतिबा फुले आणि स्वास्तिक चौक बसस्थानकास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी नावे देण्यात यावी अशी मागणी पतित पावन संघटनेच्या वतीने आणि अहमदनगर शहरातील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान सदर नामकरण केल्यास समाजात जातीय एकोपा निर्माण होऊन एक प्रकारे महापुरुषांनाही ही खरी आदरांजली ठरेल. त्याचबरोबर बसस्थानकात सर्व महापुरुषांनी समाजाला जी शिकवण दिली आहे त्याबाबतचे विचार फलक लावल्यास समाजासाठी त्यांच्या विचारांचा उपयोग होईल आणि ते भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल. सदर मागणीचा योग्य तो विचार करून लवकरात लवकर नामांतराचा निर्णय घ्यावा, अन्यथा पतित पावन संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा पतित पावन संघटनेचे शहराध्यक्ष गोरक्षनाथ सोनावणे यांनी दिलाय. या संदर्भात त्यांनी आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या. याप्रसंगी पतित पावन संघटनेचे शहराध्यक्ष गोरक्षनाथ सोनावणे, उपाध्यक्ष नितीन सुराणा, सचिव विराज अडगटला, प्रवक्ते घनश्याम बोडखे, परेश घुंगरे, दिनेश हिरगुडे, संतोष परदेशी, अनिकेत भंडारी आदी उपस्थित होते.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. आज पतित पावन संघटनेच्या वतीने राज्य परिवहन मंडळाच्या विभागीय कार्यालयात एक निवेदन देण्यात आले. निवेदनाचा संदर्भ असा होता की आपल्या नगर शहरात तीन बस स्थानके आहेत. तिन्ही बस स्थानकात त्यांच्या परिसराच्या नावावरून नावे देण्यात आले आहे. उदाहरणार्थ जसे की तारकपूर bus stand, Maliwada bus stand आणि स्वास्तिक चौक बस स्टँड. आमची पतित पावन संघटनेच्या वतीने आणि तमाम नगरकरांच्या वतीने अशी मागणी आहे की या तिन्ही बस स्थानकास महामानवांची नावे देण्यात यावी. उदाहरणार्थ तारकपूर बस स्थानकास राजर्षी शाहू महाराज, अ, माळीवाडा बस स्थानकास महात्मा ज्योतिराव फुले आणि स्वास्तिक बस स्थानकास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी नावे द्यावीत. आम्ही असे निवेदन अ, मुख्यमंत्री साहेब व परिवहन मंडळाचे अ, परिवहन मंत्री श्री eknath shinde यांनाही पाठवणार आहोत. सदर अ, निवेदनाच्या प्रती ह्या शहरातील सर्व पक्षाच्या अध्यक्षांना आम्ही पाठवणार आहोत. सदर आमच्या मागणीची दखल जर परिवहन मंडळाने घेतली नाही किंवा सरकारने घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.